नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam आणि आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. असाच चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजचा विषय असा आहे की 2 मेला जे कोरेगावचं जे पारंपरिक मानाचं मैदान आहे, हिंदकेसरी मानाचं मैदान आहे, त्याच्यामध्ये आपले विठ्ठल नाना तेजा कुणाबरोबर दिसतील. आणि दुसरा विषय असा आहे की आत्ताच जे घोटावड्याला जे मैदान झालं त्याच्यामध्ये बकासूरच्या पायाला लागलं, बकासूर तिकडे दिसेल का त्या मैदानामध्ये, हा विषय आहे आपला मित्रांनो. तर ज्या दिवशी घोटावड्याला मैदान झालं त्या दिवशी नेमकं काय झालं आणि बकासूरला नेमकं काय लागलं बघूया आपण जरा. हे पहा मित्रांनो, ज्यावेळेस ही गाडी सेमीला पळाली होती बकासूर आणि घोटावडेकर सरपंचाचा लक्ष्या, त्याच वेळेस ऍक्च्युली बकासूरच्या पायाला इजा झाली होती, तरी सुद्धा बकासूर या ठिकाणी फायनलला पळाला. तो त्या ठिकाणी तो एक पाय उचलत होता, परंतु हे काय कुणाच्या लक्षात आलं नाही आणि तसाच बकासूर पळाला. आणि त्यानंतर बघा मित्रांनो, घरी जाताना कशा परिस्थितीमध्ये आपला बकासूर हा चालत होता त्याच्या गोठ्यावर जाताना, पाहूया आपण. देव म्हणजे साक्षात आपला बकासूर महादेवाचा नंदीच, त्याला अशा परिस्थितीत चालताना बघवत नाही. महादेवा लवकरच बकासूरला बरा कर, लवकरच बकासूरला बरा कर. मित्रांनो, बकासूर हा खरोखर एक महादेवाचा नंदी आहे आणि त्याला लागल्यामुळं सगळ्याच लोकांना वाईट वाटलेले आहे आणि तो खूप हुशार पण आहे मित्रांनो. हुशार म्हणजे कसा की त्याला ज्यावेळेस तो सुट्टीला उभा राहतो त्यावेळेस तो व्यवस्थित असतो, त्रास देत नाही. आणि शिवाय त्याच्या डोक्यात एकच असतं की आपल्याला ह्या सर्व नंदींच्या पुढे पळायचंय. आणि झेंडा पंच म्हणजे त्याचं एक डोळ्याचं तुम्ही बारीक निरीक्षण करा की त्याचा एक डोळा हा नेहमी हा झेंडा पंचाकडे असतो. तर चला मित्रांनो, पाहूया आपण जे आपल्या दशम हिंद केसरीचे मालक जे मोहिल शेठ आहेत, काय बोलले बकासूर बद्दल की बकासूर झेंडा पडल्यानंतर कसा पळतो किंवा झेंडा पंचाकडे कसं लक्ष असतं किंवा शेजारचे बैल पाहून कसा पळतो. तर बघूया आपण त्यांची एक जुनी आठवण.
तो आहे ना, त्याला सोडायची बी गरज नाही. झेंडा पडला ना तो त्याच्या मनाने निघून जाणार. आता मागं नागठाण्याचं मैदान झालं ते मला झेंडा दिसला नव्हता. तो झेंडा बघितला ना, मी बाजूला पडलो पण तो निघून गेला.
याला झेंडाच नव्हता दिसला.
नाही, झेंडा पडला ना मध्ये मला दिसलाच नाही, त्याला दिसला तो निघून गेला. झेंड्यावर लक्ष असतं, झेंडा पडला की तो निघून जाणार.
या पद्धतीने मित्रांनो, आता जे हिंदकेसरीचं मैदान होणार आहे, नाना तर आता नवीन खरेदीच्या तयारीत आहेत. म्हणजे 99% नाना तेजा आणि नवीन खरेदीचा बैल या ठिकाणी हिंदकेसरी करण्याच्या हेतूनेच या मैदानाची तयारी करतायत. म्हणजे खऱ्या अर्थाने नानांचा शोध चालू आहे आता की कुठल्या प्रकारचा नंदी घ्यायचा, कारण त्यांना ती खरेदी तर 100% करायचीच आहे, तर त्यांचा शोध चालू आहे आणि त्याला घेऊन नाना 99% या ठिकाणी कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये स्वतः उतरणार आहेत. आणि दुसरी गोष्ट, आपला बकासूर तर आता बरीच तब्येत आहे आणि तो सुद्धा फिट होऊन, बरेच लोक काय काय पायऱ्याचं सांगतात, पण बकासूर या हिंदकेसरी मैदानामध्ये एक नवीन चेहरा घेऊन उतरणार, कारण बकासूर नेहमी नवीनच पायरा दिला जातो. त्यामुळे बकासूर हा काय कुठल्या जुन्या घोटचा सर्जा, मथुर वगैरे यांच्याबरोबर काय पळणार नाही. तो एक नवीन चेहरा घेऊन या ठिकाणी हिंदकेसरीच्या मैदानामध्ये दिसेल तुम्हाला. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर 100% लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.